नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, आपण आज अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील जे बाजारतळ आहे त्या ठिकाणी उभा आहेत आणि तुम्हाला माहिती आहे का सध्या मितीला जे काही वातावरण तालुक्यामध्ये चालू आहे ते म्हणजे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. आणि जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोले तालुक्यामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सध्या असलेले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या अकोले तालुक्यामध्ये येत आहे. खूप मोठं असं नियोजन आयोजन खरं तर शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहेत त्यांनी केलेलं आहे. आणि हा जो काही या ठिकाणी सभामंडप या ठिकाणी टाकला जातोय, पाण्या पावसाचे दिवस आहे, जवळपास तीस ते चाळीस हजाराहून जास्त पब्लिक या ठिकाणी येऊ शकतात, म्हणूनच कुठेतरी हे नियोजन आणि आयोजन अतिशय सुंदर पद्धतीने झालंय. मित्रांनो, दुसरी गोष्ट जर म्हणायला गेली गेली तर ज्यांच्या माध्यमातून खरं तर एकनाथजी शिंदे साहेब येणारे बहुजन समाजाचे नेते मानलं जात आहे, असे जगनशेठ देशमुख असतील, सुशांत गजे असतील, महेश देशमुख असतील किंवा मुकुंदा भोर असतील, ही सचिन शेट्टी, या सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यक्रमाची पाहणी करतायत. आणि निश्चित पाहणी करणं म्हणजे कार्यक्रम एखादा करणं म्हणजे काय छोटी गोष्ट नसते. राज्याचे माजी मुख्यमंत्री आहे आणि ते सध्या स्थितीला असलेले या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे एक बहुजन समाजाचा माणूस अकोल्यामध्ये येतो, त्यामुळं आदिवासी समाजाचा जरी हा आदिवासी दिन असला सर्व जाती धर्माचे लोक या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. कारण शेतकरी मेळावा आहे, नगर विकास खाता त्यांच्याकडे आहे, त्यामुळे त्यांच्याकडून भरघोस आता तालुक्यासाठी काहीतरी निधी मिळू शकतो. या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत म्हणजे शिवसेनेची जी काही ताकद आहे ते अकोले तालुक्यामध्ये वाढताना आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे या गोष्टीला ज्यांनी सुरुवात केली बहुजन समाजाचे नेते आणि अमृतसागर दूध संघाचे संचालक माननीय जगनशेठ देशमुख असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सुशांत गजे असतील, शिवसेनेचे युवक जिल्हा अध्यक्ष महेश देशमुख असतील, त्याचबरोबर मुकुंदा भोर असतील, या सर्वांनी जी काही ताकद लावलेली आहे, सचिन शेट्टी असतील, या सर्वांच्या नियोजन आणि आयोजनाने खरं तर हा कार्यक्रम पार पडणार आहे. मित्रांनो, अकोले तालुक्यामध्ये सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाज आहे आणि जे काही समाजाचे काही काही जुने पारंपरिक नृत्य आहेत, आदिवासी संस्कृती जपण्याचं खरं तर ज्यांच्याकडून काम होत आहे ते आदिवासी समाजाचा हा सुंदर असा प्रोग्राम जरी तालुक्यामध्ये होत असला परंतु या वेळेचा आदिवासी दिवस हा एक वेगळा वेगळा असणार आहे. कारण आदिवासी दिन असेल किंवा या ठिकाणचे इतर सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी जरी तालुक्यात होत असतील परंतु या आदिवासी दिनाला सर्वात जास्त गर्दी असणार. याचं कारण म्हणजे या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत, शिवसेनेचे नेते, त्याचबरोबर अमित भांगरेंकडून जर बघितलं गेलं तर त्या ठिकाणी सुद्धा रोहित पवार आणि शिवसेनेचे जे आदित्य ठाकरे ते सुद्धा येत आहेत. त्याचबरोबर आमदार किरण लहामटे साहेबांची सुद्धा खूप मोठी रॅली असणार आहे, त्याच्यामध्ये सांस्कृतिक उपक्रम असणार आहे. म्हणजे संपूर्ण तालुक्यातले जे काही आदिवासी आणि ठाकर समाज आहे तो अकोले तालुक्यामध्ये गोळा होणार आहे. मित्रांनो, ही काही बाजारतळाची जी काही जागा आहे ती सुद्धा अपुरी होणार आहे, परंतु जरी अपुरी होणार असली तर आतापर्यंत जेवढे आदिवासी दिन साजरे झाले असतील त्यातला आगळा वेगळा हा औचित्य साधून असणारा हा आदिवासी दिवस असणार आहे. कारण या आदिवासी दिना दिवशी शेतकरी मेळावा असणार आहे शिवसेनेचा, त्याचबरोबर जाहीर सभा सुद्धा असणार आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष खरं तर या सभेकडे लागून आहे. आपण बघतोय का रोडची जी बाजू आहे त्या रोडच्या बाजूला सर्व बाजूने फ्लेक्स कटआउट्स लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. फार मोठी जागा ही अकोले तालुक्याचं जे काही बाजारतळ आहे त्या बाजारतळाच्या ठिकाणी आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येणार आहे, त्याच्यामुळे सर्वांना एक उत्सुकता लागलेली की तालुक्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर तालुक्याला साठी निश्चित फायदा होणार आहे आणि तालुक्यामध्ये अशी नेते मंडळी ज्यावेळेस येते तर मित्रांनो निश्चितच कुठेतरी आपल्या तालुक्याचा विकास आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि हा जरी सभा या ठिकाणी होणार आहे परंतु या सभेचं सर्वांचं लक्ष लागून आहे. सभेच्या दिवशी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, परंतु जगनशेठ देशमुख असतील, सुशांत गजे असतील, ही सर्व जी काही आयोजक आणि नियोजक मंडळी आहे यांनी अतिशय सुंदर पद्धतीचं नियोजन केलंय. एक प्रकारे मारुती मेंगाळांना जी काही ताकद देण्याचं ज्यांनी काम केलंय, विशेष म्हणजे या सभेचे जे अध्यक्ष राहणार आहे हे आंबडगावचे सुपुत्र म्हणजे अकोले तालुक्यातले सुपुत्र, आंबडगावचे रहिवासी असलेले आणि शिर्डी संस्थांचे विश्वस्त डॉक्टर जालिंदर बोर हे अतिशय विश्वासू म्हणून मानले जातात एकनाथजी शिंदे साहेबांचे आणि त्यांच्यामुळेच खरं तर एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी तालुक्यामध्ये आगमन होणार आहे. शिंदे साहेब काय बोलणार यावर सर्व तालुक्याचं लक्ष लागून आहे. आपण सगळे फुटेज आम्ही तुमच्यापर्यंत फोटो पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करूया, परंतु जी काय न भूतो न भविष्य अशी एवढी मोठी या ठिकाणी सभा आणि शेतकरी मेळावा होणार आहे, त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी जमावं असं आव्हान सुद्धा शिवसेनेच्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून केलं जात आहे. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.